समर्थ Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्या चॅनलमध्ये सांगणार आहे की आपल्याला लक्ष्मी पोटली आणि नारायण पोटली कशा पद्धतीने तयार करायची आहे. आता मी लक्ष्मी पोटली आणि नारायण पोटली मागच्या वर्षी तयार केलेली होती, पण ह्या वेळेस मी तो लक्ष्मी बॉक्स घेतला, त्यामध्ये नारायण पोटलीसुद्धा आलेली आहे, पण लक्ष्मी पोटली मी घरीच तयार केलेली होती मागच्या वर्षी. याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला अनुभव येतोच. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी येते, म्हणजे आपल्या घरामध्ये धनधान्याला सुद्धा कमतरता राहत नाही. तर मागच्या वर्षाची जी पोटली होती त्याच्यातले जे धान्य होतं म्हणजे गहू होते, तांदूळ होते, ते तांदूळ आपले खराब झालेले असतात, कारण की ते आपण वर्षातून एकच वेळेस काढत असतो, त्यामुळे तांदूळ संपूर्णपणे खराब होतात. तुमच्या घरी जर तुम्ही तयार केलेली असेल तर तिला उघडून बघायची. धनत्रयोदशीच्या अगोदर आपल्याला ही पोटली तयार करायची असते. त्याच्यासाठी तुम्हाला जे साहित्य लागणार तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तर ते साहित्य टाका, नसेल तर बाजारात खूप कमी याच्यात मिळतं, जास्त महाग मिळत नाही. तर आता मी तुम्हाला सांगते, माझ्या मागच्या वर्षाचं संपूर्ण साहित्य आहे, फक्त तांदूळ खराब झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी आता तांदूळ घेतलेले आहे आणि कापूर, हे जे लोंगा आहेत ते लोंगासुद्धा खराब झालेले आहे. तर मागच्या वर्षाचं संपूर्ण साहित्य चांगलं आहे, फक्त ह्या दोन वस्तू खराब झाल्या. तर त्याच्यातलं पहिलं जे आहे ते तुम्हाला आता दाखवते. बघा, हे लक्ष्मीची पावलं आहे, कोणत्या पण शॉपवर तुम्हाला मिळून जातील. तर हे लक्ष्मीची पावलं आहेत, आपल्या तांब्याचे आहेत. परत ना 7 कमलगठ्ठ्याचे मणी आहेत, तुम्ही 5 पण टाकू शकता. ही अशी चाबी आहे जी माझ्या कुबेरचं हे होतं बघा, माझ्या आईने कुबेरधामवरून एक अशी हे आणलेली होती, त्या पोटली आणली होती, त्यामध्ये ही चाबी आहे. जर तुम्हाला मिळत असेल तर अशी चाबीसुद्धा आपल्याला आणायची आहे. परत ना पांढऱ्या कलरच्या 7 कवड्या आहेत आणि ह्या पिवळ्या कलरच्या 7 कवड्या आहेत. जर तुमच्याकडे पांढऱ्या कलरच्या कवड्या असतील 5, तर तुम्ही त्यांना पिवळ्या करू शकता, काही हरकत नाही. परत ना एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे. हे लवंग आहे, मोठं जे विलायची आहे, मोठी विलायची म्हणतात बघा, ही मोठी विलायची बाजारात आपल्याला मिळून जाते. अशी मोठी विलायची आहे, 10 रुपयाला मिळते ही विलायची आहे. परत ना एक आपला रुद्राक्ष आहे, 5 मुखी असो, 1 मुखी असो, 7 मुखी असो, जो असेल तो. नंतर आपल्याला एक हळदीची गाठ घ्यायची आहे आणि परत ना एक हा गोल आकाराचा शंख आहे, हा शंख गोल आकाराचा आहे, हा 20 रुपयाला मिळतो किंवा 10 रुपयाला मिळत असेल. आणि परत ना तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळांमध्ये मी हळद टाकलेली आहे, थोडे ओले करून त्यांना सुकून घ्यायचे, नाही ओले केले तरीसुद्धा चालतील. त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे. परत ना इकडे भीमसेन कापूर आहे, 2-3 तुकडे भीमसेन कापूरचे घेतलेले आहे. लोंगा आहेत 5. परत ना इकडं 5 आपल्याला 1-1 रुपये घ्यायचे आहे डॉलर. या ठिकाणी गोमती चक्र आहे, 2 घेतलेले आहेत, 7 आपल्याला लोंगा घ्यायचे आहेत. परत इकडं तांबड्या कलरची कवडी असते बघा, ही तांबड्या कलरची कवडी आहे, ही कवडी तुम्हाला कोणत्या पण शॉपवर मिळून जाणार. ते पांढऱ्या कलरची एक कवडी आहे. परत इकडनं एक चांदीचं नाणं आहे. छोटंसं चांदीचं नाणं तुमच्या घरात असेल तर टाकायचं आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि परत इकडे काळ्या कलरची आपली सुपारी आहे, दुसरी सुपारीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी धने आहेत. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत. आणि बघा, ह्या वस्तूंची पोटली आपल्याला धनत्रयोदशीच्या 2-3 दिवस अगोदर तयार करायची असते. तर धनत्रयोदशीच्या दिवशी ज्यावेळेस आपण पोटली तयार करतो, तर पोटली तयार करण्यासाठी आपल्याला बघा, आपण ज्यावेळेस दागिने वगैरे घ्यायला जातो त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला छोटीशी बॅग मिळते किंवा एक लाल कलरचं कापड घ्यायचं, त्याला आजूबाजूला शिवायचं आणि अशा पद्धतीने तयार करायची. ही अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकतात, अशी दोरी वगैरे लावू शकतात घरच्या घरी, बाहेरून काही जाण्याची गरज नाही. फक्त ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत ह्या आपल्याला बाहेरच मिळतात. आणि याच्यात पिवळ्या कलरची मोहरी जर तुम्हाला मिळाली तर पिवळ्या कलरची मोहरी टाकायची. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे लक्ष्मी पोटली तयार करण्यासाठी. तुम्हाला जर याच्यातलं एखादं नाही मिळालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या वस्तू आपल्याला संपूर्ण टाकायच्या आहेत. बघा, परत ना तुम्हाला ह्या ठिकाणी वरच्या साईडला दिसेल, मी ज्या ज्या वस्तू बोलते त्या त्या वस्तू वरच्या साईडला येतील. बघा, कमलगठ्ठ्याचे मणी 7 आहे, एक चाबी आहे, इकडे लक्ष्मी पावलं आहेत, या ठिकाणी काळ्या कलरची सुपारी आहे, साधी सुपारी एक आहे, चांदीचं नाणं आहे, 5 डॉलर आहेत 1-1 रुपयाचे, तांबड्या कलरची एक मोठी कवडी आहे, या ठिकाणी 2 गोमती चक्र आहेत, या ठिकाणी 5 आपल्याला लोंगा घ्यायच्या आहेत, 5 लोंगा घ्यायच्या आहे, 5 वेलदोडे घ्यायचे आहे, भीमसिंग कापूर आहे 2 किंवा 1 तुकडा. नंतर ह्या ठिकाणी धने आहेत, तांदूळ आहेत, तांदूळांमध्ये हळद मिक्स केलेली आहे. या ठिकाणी मोती शंख आहे आणि हे जे आहे हे आपली हळदीची गाठ आहे, मोठी विलायची आहे, मोठ्या कलरची जी विलायची असते ती कुठं पण मिळून जाणार. आणि नंतर ना एक लवंग म्हणजे दालचिनीचा मोठा तुकडा आहे. आणि परत ना ह्या ज्या कवड्या एक पिवळ्या 7 कवड्या आहेत, पिवळ्या पांढऱ्या कवड्या आहेत. हे संपूर्ण साहित्य आपल्याला लक्ष्मी पोटली तयार करण्यासाठी लागणार आहे. जर तुम्हाला हे संपूर्ण साहित्य मिळालं तर अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य एकत्र करायचं. एकत्र करून आपल्याला उजव्या हातामध्ये ज्या दिवशी आपल्या घरात धनत्रयोदशीची पूजा असते, धनतेरसची पूजा असते, त्यावेळेस आपण बाजारातून धन वगैरे आणत असतो किंवा काही वस्तू आणत असतो. मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपण पूजा करतो, तर त्यावेळेस ही पोटलीमध्ये संपूर्ण हे साहित्य भरायचं, तांदूळसुद्धा याचं संपूर्ण टाकायचे आणि नंतर ना अशा पद्धतीने ह्या पोटलीमध्ये आपल्याला टाकायचे आहे. या पोटली म्हणजे तयार केलेल्या पोटलीमध्ये टाकायचे संपूर्ण साहित्य उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. हे उजव्या हातात घ्यायचं आणि बघा, उजव्या हातात घेतल्यानंतर ही पोटली आपल्याला सिद्ध करावी लागते. कोणती पण गोष्ट बघा, आपला मोबाईल असतो, आपण मोबाईल चार्ज केला तर तो चालतो, त्याच पद्धतीने आपल्याला ही चार्ज करायची आहे, म्हणजे हिला सिद्ध करायची आहे. सिद्ध करण्यासाठी तुम्ही ज्या वेळेस धनत्रयोदशीची पूजा करणार त्यावेळेस तुम्हाला उजव्या हातामध्ये संपूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर निवांत बसायचं आणि उजव्या हातामध्ये धरायची. उजव्या हातामध्ये तिला ठेवल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त 16 वेळेस म्हणता येत असेल तर श्रीसूक्त 16 वेळेस म्हणायचं, कमलात्मक मंत्र म्हणायचा, एक माळ स्वामी समर्थ महाराजांची एक माळ म्हणायची. परत ना आपल्याला तुम्हाला कनकधारा स्तोत्र येत असेल तर अतिशय उत्तम कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मी प्राप्त करून देणार आहे. येत असेल तर ठीक आहे, नाही तर यूट्यूबवर लावायचं. लक्ष्मी नारायण ओम गायत्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुमचा चामुंडा माताचा म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हे संपूर्ण मंत्र म्हणून झाल्यानंतर ही पोटली सिद्ध होते. याला धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू अक्षता त्यामध्ये टाकायचे आहे, देवाजवळ ठेवायचं आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरात जे धन आहे, धान्य आहे, लक्ष्मी स्थिर राहू द्या, हे जी पोटली मी तयार केलेली आहे तर पुढच्या वर्षापर्यंत माझ्या घरातल्या लोकांची प्रगती होऊ द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि ही पोटली आपल्याला देवाजवळ ठेवायची आहे. देवाजवळ ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पोटली उचलायची, तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवू शकतात. आणि जोपर्यंत दिवाळी आहे तोपर्यंत प्रत्येक दिवाळीला बघा, धनत्रयोदशीला, लक्ष्मीपूजनला ह्या वेळेस आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. किंवा शुक्रवार, शनिवार, शुक्रवारच्या दिवशी आणि पौर्णिमा येते, शुक्रवार येतो किंवा मंगळवार असतो किंवा अष्टमी येते, त्यावेळेस ही पोटली काढायची, परत असेच मंत्र म्हणायचे, परत तिला धूप दीप दाखवायचं आणि परत आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीने आपल्याला पोटली तयार करायची आहे. तुम्हाला हे चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. याच्यानंतर विष्णू पोटली कशी तयार करतात ती सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.